OOAcademy Pune मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी आपल्यासमोर अंगणवाडी सुपरवायझर भरती कोल्हापूर जिल्हा इथला निकाल जाहीर झालेला आहे. तर यांचं मेरिट किती लागणार आहे, काय यांचं मेरिट किती लागणार आहे हे आपण प्रत्येक जागेनुसार या ठिकाणी या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. किती प्रत्येक जागेनुसार या ठिकाणी आपण पाहणार आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या जिल्ह्याचा निकाल कधी लागणार आहे त्याचं टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला सांगतो त्या त्या तारखेला या ठिकाणी आपले निकाल काय जाहीर होणार आहेत. तर हा निकाल तुम्हाला डाउनलोड करायचा असेल किंवा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर मला निकाल पाठवा असा मेसेज करा. 8329588625 या नंबरवर काय तुम्ही निकाल पाठवा असा मेसेज करायचा आहे. तर या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर भरती तर या ठिकाणी आपली ICDS सहित आपली या ठिकाणी बॅच सुरू आहे. कालपर्यंत आपण एक ऑफर दिली होती 2000 रुपयात 6 महिने. तर सरळ सेवा आणि अंतर्गतसाठी ज्यांनी जॉईन केली नसेल त्यांनी आज निकाल लागला, त्या निमित्तानं तुम्ही आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या संध्याकाळपर्यंत तुम्ही जॉईन करू शकता, केली नसेल तर, अन्यथा ऑफर ही कालच संपलेली आहे. आपली अक्षय तृतीयाची आहे ज्यामध्ये 2000 रुपये तुम्हाला इथं 3 महिने आहे, मात्र ती 6 महिन्याची ऑफर आहे. ज्यांना जॉईन करायचे जॉईन करू शकता. Live class, recorded lecture, test series, notes सगळं तुम्हाला अवेलेबल आहे. तर या ठिकाणी आता कोणाचा निकाल, हा जो निकाल आहे अगोदरचा औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरचा निकाल लागला होता तो जास्त लागला होता. इथला निकाल बघा आता कोणता निकाल किती मार्कवर लागलेला आहे. या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांचे मार्क सुद्धा दिलेले आपण आपल्यासमोर किती गुण आहेत काय आहेत हे सुद्धा आहेत. आपण संपूर्ण या ठिकाणी काय करणार आहे, पाहणार आहे कोणत्या जिल्ह्याला किती जागा होत्या आणि कोणत्या जिल्ह्याला किती जागा नव्हत्या. तर या ठिकाणी आपल्याकडे पूर्ण जागेची लिस्ट आहे. तर या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याची आपल्याकडे पूर्ण काय आहे जागेची लिस्ट आहे. बघा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूण किती जागा आहेत अनुसूचित जमाती, तर अनुसूचित जमातीसाठी या ठिकाणी 2 जागा आहेत. किती आहेत? अनुसूचित जमातीसाठी 2 जागा आहेत. तर कोल्हापूरचा अनुसूचित जमातीचा निकाल या ठिकाणी किती जागेवर लागला आपण सांगू शकतो. अनुसूचित जमाती म्हणजे या ठिकाणी आहे ST, अनुसूचित जमाती म्हणजे किती ST. तर या ठिकाणी पूजा रमेश मुखडे यांचा जो रिझल्ट आहे तो 132 गुणांवर लागलेला आहे. किती? ST 1 number 132 आणि दुसरी ST महिला या ठिकाणी आहे ज्यांचा स्कोर आहे 124, म्हणजे बस झालं. STच्या जागा 2 होत्या, 132 वाले व्यक्ती आणि 124 वाल्या शीतल वरसिंग वाळवी, शीतल वीरसिंग वाळवी यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्यांनी या ठिकाणी यश मिळवलं कारण की त्यांचा रिझल्ट हा एवढ्या गुणांवर लागलेला आहे. नंतर आता पुढची जी पोस्ट आहे ती आपण या ठिकाणी बघू शकतो.
पुढच्या जागा आहेत OBCच्या. किती आहेत OBCच्या? या ठिकाणी 2 जागा आहेत. OBCच्या किती जागा आहेत? तर 2 जागा आहेत. तर या ठिकाणी OBCचा कट ऑफ किती लागेल या ठिकाणी आपण बघू शकतो. किती आहे? OBCच्या 2 जागा आहेत. तर या ठिकाणी पहिली व्यक्ती आहे OBCची, बघा पहिली व्यक्ती OBCची आहे आणि दुसरी सुद्धा OBCची आहे. पहिल्या व्यक्तीचा मार्क आहे 150, यांचं सिलेक्शन झालेलं आहे OBCचं. यांचं नाव आहे नीलम शिवाजी चव्हाण. तर नीलम शिवाजी चव्हाण यांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवला, त्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तर या ठिकाणी आपलेच विद्यार्थी या ठिकाणी असल्यामुळे या ठिकाणी काही टेन्शन नाही. नीलम चव्हाण. तसंच दुसऱ्या श्रुती अण्णासाहेब कुंभार, तर यांचं सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे. यांचं नसीब, यांचं 134 मार्क मिळालेले आहेत. त्यांना किती? 134 मार्क मिळालेले आहेत. आणि तिसऱ्या कॅन्डिडेट सुद्धा OBC आहेत, त्यांना सुद्धा 134 मार्क मिळालेले आहेत. मात्र इथं जागा किती होत्या? OBCच्या 2 जागा होत्या. OBCच्या किती जागा? 2 जागा होत्या. त्यामुळे नीलम आणि श्रुती यांचं सिलेक्शन झालेलं आहे. मात्र शिवानी विजय टिले यांचं जे ग्रॅज्युएशनचे मार्क्स या ठिकाणी ह्या ग्रॅज्युएट असल्यामुळे PG वाली व्यक्ती वर गेली आणि ग्रॅज्युएटवाली व्यक्ती खाली राहिली. तर या ठिकाणी यांचं सिलेक्शन होईल का नाही होईल आता हे तुम्हालाच या ठिकाणी कळणार, मला सांगायची गरज नाही. मला तर वाटते या ठिकाणी जागा 2 असल्यामुळे 150 वाली व्यक्ती आणि 134 वाली व्यक्ती फक्त याच्यामध्ये आता जन्मतारीख कोणाची जास्त आहे? हां, यांची जन्मतारीख आहे 27/2/99 आणि यांची जन्मतारीख आहे 15/10/95. काय आहे? 15/10/95 यांची जन्मतारीख आहे. कोणाची? श्रुती यांची. म्हणून श्रुती यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि नीलम यांचं सिलेक्शन झालेलं आहे. मात्र शिवानी विनय टिले यांना 134 मार्क असून सुद्धा त्यांचं सिलेक्शन होणार नाही, कारण की जागा किती आहेत OBCच्या? 2च जागा आहेत. म्हणजे विचार करा, सेम मार्क मिळून सुद्धा बॅटला किती फॅक्टर करतो. त्यासाठी आपल्या मेंटरशिप बॅच आणि रेग्युलर बॅचेससुद्धा जॉईन आहेत की जेणेकरून तुम्हाला असं सेम मार्क मिळण्याची कंडिशन आणि एवढं दुःख जिंदगीत माणसाच्या खरंच कधी येत नसतं. सगळ्यांनी अभ्यास वाढवायचा आहे, नोट्स वापरा, अभ्यास वाढवा. अंतर्गतच्या महिलांना सुद्धा या ठिकाणी हे आहे, रिक्वेस्ट आहे की चांगला अभ्यास वाढवा वेळेवर, मग या ठिकाणी खूप दुःख तयार होतं. आता आपण तिसरी जागा बघूया कोणती आहे. तर टोटल कोल्हापूरला 4च जागा होत्या. किती? टोटल कोल्हापूरला 4 जागा होत्या. त्यामुळे चारही जागाचं आपण तुम्हाला सांगितलेलं आहे. 2 STच्या जागा होत्या. STच्या जागेचा कट ऑफ लागलेला आहे तुमचा 132वर एक व्यक्ती आणि दुसरी STची आहे या ठिकाणी 124वर, म्हणजे STचा कट ऑफ लागला 124वर आणि OBCचा कट ऑफ लागला 134वर. तर अशा ठिकाणी सगळ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. इथं फक्त ST आणि OBC दोघांनीच फॉर्म भरलेला आहे. काही जणांची पोस्ट कदाचित 2 मार्कांनी गेली असेल, 4 मार्कांनी गेली असेल, त्यांनी कुठलंही टेन्शन घेऊ नका. परत सरळ सेवेची जाहिरात येणार आहे. चांगली तयारी करा, चांगला अभ्यास करा. 4च जागा होत्या, त्यामुळे यांचा कटऑफ एवढा लागणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. ज्यांना ही फाईल डाउनलोड करायची असेल ते डाउनलोड करू शकता. तसंच या ठिकाणी आपल्या अंतर्गत भरतीसाठी एक मेंटरशिप बॅचेस सुरू आहे, ज्या मेंटरशिप बॅचमध्ये तुम्हाला पर्सनल गायडन्स केलं जाणार आहे, ज्याच्यामध्ये असं तुमचं नुकसान होणार नाही. त्यासाठी तुम्ही आत्ताच जर पायरी घेतली, ते जर काळजी घेतली तर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळू शकतील. आणि तुमच्या ज्या छोट्या छोट्या चुका झाल्या असतील, आता हे दुःख त्यांनाच आहे की ज्यांना सारखे मार्क मिळूनसुद्धा त्यांचं सिलेक्शन झालं नाही किंवा 2 मार्क कमी पडले. त्यामुळे कुठलंही न खचता चांगला अभ्यास करा. ज्यांचं रिझल्ट बाकी आहे त्यांनी आता काही टेन्शन न घेता येणाऱ्या भविष्यासाठी चांगली तयारी करण्यासाठी स्पेशल मेंटरशिप बॅच या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये 30 प्रवेशाची क्षमता आहे, ज्याच्यामधल्या जवळपास 90% ॲडमिशन झालेले आहेत. फक्त थोड्याफार ॲडमिशन बाकी आहेत, 4-5 ॲडमिशन बाकी आहेत. तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आणि ज्यांना मेंटरशिप बॅच जॉईन करू शकत नाही ते रेग्युलर बॅच जॉईन करू शकता. तसंच ज्या बॅचही जॉईन करू शकत नाही अशांसाठी आपण सगळ्या विषयाच्या नोट्स, ICDS विषयाच्या नोट्स सगळ्या तयार केलेल्या आहेत. त्या नोट्स तुम्ही घरपोच मागू शकता. इतर जिल्ह्याचे रिझल्ट हे लवकरच जाहीर होतील, जसे जाहीर होतील मी तुमच्यासमोर व्हिडिओ टाकणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. मेंटरशिप बॅचबद्दल जर माहिती द्यायची म्हटलं तर या ठिकाणी मेंटरशिप बॅच अशी एक बॅच आहे ज्या बॅचमध्ये तुम्हाला पर्सनल गायडन्स केलं जाणार आहे. काय वाचायचं, काय नाही वाचायचं, कशातून वाचायचं, किती वेळ वाचायचं, तुमचे पेपर घेणं, तुमचे पेपर सोडवणं, टॉपिक वाईज नोट्स देणं, टॉपिक वाईज मटेरियल देणं, अशा सगळ्या गोष्टी घरपोच तुम्हाला सगळ्या नोट्स त्या ठिकाणी बॅचमध्ये मिळणार आहे. तर अशी संपूर्ण तयारी तुमची करून घेतली जाणार आहे. येथं मी सर्व गोष्टी सांगू शकत नाही. ज्यांना जॉईन करायचे आहे किंवा माहिती घ्यायची आहे त्यांनी पर्सनली माझ्या या नंबरवर कॉल करून 8010457760 या नंबरवर कॉल करून काय करायचं आहे, माहिती मिळवायची आहे. संपूर्ण माहिती इथं तुमची दिलेली आहे, तुम्हाला कोणत्या विषयात किती मार्क मिळाले, कोणत्या विषयात किती मार्क मिळाले नाही. तर येथे मी थांबतो. तुमच्यासमोर सुद्धा स्क्रीनवर नंबर आहे. ही फाईल डाउनलोड करण्यासाठी तुम्ही या नंबरवर व्हॉट्सअप करा, मला निकाल पाठवा, मी पाठवून देतो. 8329588625. ओके, thank you, धन्यवाद.